हिंदू डॉन म्हणून प्रसिद्ध असणारे व दोनच दिवसापूर्वी ज्यांची हत्या झाली ते शरद मोहोळ यांचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून त्या व्हिडिओमध्ये ते कसे कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत हे आपल्याला दिसत आहे. कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते मिलिंद एकबोटे यांच्या वाढदिवसानिमित्त ते उपस्थित होते. त्यावेळी अडचणीच्या काळामध्ये मिलिंद एकबोटे यांनी कसं सहकार्य केलं हे त्यांनी सांगितलं. त्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते सर्व शरद मोहोळ यांच्या पाठीमागं उभे असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा असेल असं शरद मोहोळ यांनी सांगितलं.
शिवराय, जय शंभूराजे. आज माझ्या गुरुचा जन्मदिवस. आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षा अभियानचे संस्थापक अध्यक्ष मिलिंद भाऊ एकबोटे, हिंदुत्वाचा पुणे शहर पुणे जिल्ह्यातला बुलंद आवाज मिलिंद भाऊ एकबोटे, सगळ्या हिंदू धर्मरक्षकांची खंबीर साथ मिलिंद भाऊ एकबोटे. मिलिंद भाऊंबाबत बोलायला माझ्याकडे शब्द नाहीत, पण तुम्हाला एक आठवण सांगतो. कारागृहातला विषय झाला, त्यानंतर सगळेच घाबरून गेलेले होते, सगळेच. कुणाच्याच अंगात बळ राहिलेलं नव्हतं, माझ्या पण नव्हतं. पण पुणे शहर, पुणे जिल्ह्यातनं, महाराष्ट्रातनं, अख्ख्या जगातनं कुणी जर मला पाठबळ दिला असेल, मला मानसिक आधार दिला असेल, तो आदरणीय मिलिंद भाऊ एकबोटे. जय श्रीराम. त्याच्या अगोदर म्हणजे मी त्या मार्गावरती जाण्याच्या अगोदर मिलिंद भाऊंचं कुठं ना कुठं तरी अनुकरण करत होतो, थोडं थोडं फारच बरं का, जास्त नव्हतं. पण तिकडनं आल्यानंतर आता गेली तीन वर्ष मिलिंद भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमची दोघा नवरा बायकोची वाटचाल चालू आहे. तुम्हाला दाखवायला मला अभिमान वाटेल. मिलिंद भाऊंचा एक लेख आलेला होता, बुधवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार सोळा, संभाजी महाराजांचे प्रेरणादायी शौर्य. अजून तसंच आहे. हे हे आता मी फोटो माझी पानं चाळत होतो ना त्या दिवशी मिलिंद भाऊंना कधी पाठवला होता, तेरा नोव्हेंबरला पाठवलाय लेख. हे दोन हजार सोळाचा जपून ठेवलेला आहे मी, अजूनही माझ्याकडे तो तसाच आहे, कागद तसाच आहे, पेपरचा कागद. हा मला वाटतंय ना लोकमतचा आहे, पुढारी किंवा लोकमतला, पुढारीचा आहे, पुढारीचा हा कागद. ह्याच्यासारखे अजून बरेच कागद जे ज्या ज्या वेळी मला कधी असं वाटायचं की निराश होतोय मी, त्या त्या वेळेला मी मिलिंद भाऊंना तिथनं पत्र लिहायचो. मला वाटतंय भाऊ, मी तुम्हाला ते ख्रिश्चन धर्माचा जो प्रचार प्रसार चाललेला होता त्याच्याबाबत मिलिंद भाऊंना दोन तीन पानाचं पत्र लिहिलं. तो आपला बालहट्ट बालहट्ट तर तो बालहट्ट म्हणून मिलिंद भाऊंनी तो तीन चार पानाचं पत्र होतं ते, त्याच्यात मी मुद्दे सुद्ध लिहिलेलं होतं. बरोबर आहे का भाऊ? मुद्दे सुद्ध लिहिलेलं होतं प्रत्येक पानावरती. त्या ख्रिश्चन मिशनरींनी ते निळ पुस्तक जे काढलेलं आहे आणि त्या निळ्या पुस्तकात प्रत्येक पानावरती एक एक माणूस स्वतःचा अनुभव कसा कसा शेअर करतोय आणि त्या अनुभवाने कसा कसा आपल्या हिंदू मनावरती परिणाम होतोय, हे सगळं मी आपलं मिलिंद भावना जे जे मला सुचायचं ते ते लिहून पाठवायचो. त्याच्यानंतर ते निर्भया कांड झालं, त्याच्यावरती मला वाटतं मी लिहून पाठवलं होतं मिलिंद भाऊंना. आणि मिलिंद भाऊ इथं ते कार्यकर्त्यांना वाचून दाखवायचे की बाबा बघा तो आतमध्ये बसलाय पण त्याला बाहेरचा विचार सुचतो, बाहेर काय चाललंय त्याच्यावरती त्याचं लक्ष असतं. बरोबर आहे भाऊ? तर तेच काम गेले तीन वर्ष आम्ही मिलिंद भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अविरत करतोय. आजचा सकाळचा अनुभव असा की मिलिंद भाऊंना मी सकाळी फोन केला शुभेच्छा द्यायला. साधारण माणूस आपला वाढदिवस आहे माझा, नटून थटून कुठंतरी बसला पाहिजे कामाला, काहीतरी बसला पाहिजे चार लोकांमध्ये. हे महाराज उठले इथनं कुठंतरी भोरमध्ये कुठल्या तरी महाराजांना औषध द्यायला एका महाराजांकडनं घेतले आणि दुसऱ्या महाराजांना पोच करायला. कशाला गरज काय सातारला, बरोबर ना? मी म्हटलं गरज काय, एखाद्याला पाठवून द्या ना तिकडे, कशाला तुम्ही जाता? प्रत्येक ठिकाणी तुम्ही जायची गरज नाही, आमच्या सारख्या सांगा आम्ही जातो. पण नाही, हे गरजेचं आहे, महाराजांना त्या पोच करणं गरजेचं आहे औषध, त्यांची तब्येत खालावलेली. तुमचं वय किती झालंय, तुमची आम्हाला इथे गरज आहे. तुम्ही आमचा प्रेरणास्त्रोत, तुम्ही आमचा भक्कम आधार, तुमची आम्हाला गरज आहे. तुम्ही बाकीच्या जिल्ह्यांचा विचार करता, ठीक आहे, तो तुमचा मोठेपणा आहे, तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, तुमच्या धर्मावर असलेलं प्रेम आहे तुमचं. पण आपल्या पुण्यातली परिस्थिती बिघडलेली आहे, त्याच्यासाठी अजून लाखो करोडो आपल्याला मिलिंद भाऊंची गरज आहे. पण आता हे आहेत ना, ह्यांना जपलं पाहिजे, ह्यांनी स्वतःला पण जपलं पाहिजे. ह्यांची धावपळ थोडी आपण आपल्या खांद्यावरती घेतली पाहिजे, थोडंफार सिस्टीम लागली पाहिजे अशी की मिलिंद भाऊंनी आदेश केला की ते घडलंच पाहिजे. एखादं काम सांगितलं तर ते घडत नाही म्हणून मिलिंद भाऊ पळतात, रात्रंदिवस पळतात, ते त्यांच्या वयाचा विचार करत नाहीत, ते अविरत पळत असतात. कुणी फोन करू दे, तुमच्यातला कुणी अनुभव सांगा की मिलिंद भाऊंना तुम्ही रात्री बेरात्री कधी फोन केला आणि त्यांनी उचलला नाहीये, असं एकदाही होणार नाही, कधीच होणार नाही. माझ्यासारख्याला केला ना तर मी झोपलेला असतो रात्रीचा, पण मिलिंद भाऊ चोवीस तास ऑन ड्युटी, चोवीस तास धर्माच्या कामासाठी निस्वार्थीपणे. संपूर्ण एकबोटे कुटुंबीय आहेतच, पण मिलिंद भाऊंचा सार्थ अभिमान आहे मला.
भाऊ, तुमच्या मार्गदर्शनाखाली अशीच वाटचाल आम्ही करत राहील एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. तुम्हाला वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजा भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देवो. तुमच्या डोळ्यांनी तुम्ही हिंदू राष्ट्र झालेलं पाहू एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. जय श्रीराम.